नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्यापासून दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाला सुरुवात होईल. एक जानेवारीपासून नवीन वर्षाची सुरुवात करा आध्यात्मिक मार्गाने, स्वामी सेवेने, ज्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर सकारात्मक वातावरण राहील. स्वामी सेवेने आपल्या जीवनात येणारी संकटे, विघ्ने, अडचणी यांचे निरसन होईल. या सेवेने व महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या कुटुंबात सुख, समृद्धी, ऐश्वर येवो हीच महाराजांचरणी प्रार्थना. नवीन वर्षाची सुरुवात कोणत्या स्वामी सेवेने करावी ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या जगामध्ये कोणी सर्व गुणसंपन्न किंवा सर्व सुख मिळाले असे कोणीच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःखही असतेच, काही ना काही समस्याही असतातच. दोन हजार चोवीस हे वर्ष कसेही गेले असले तरी दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्वांना चांगले जाणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये आपली एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल किंवा आपले एखादे स्वप्न अपूर्ण राहिले असेल तर दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये ती सगळी स्वप्ने पूर्ण करण्याचा संकल्प करावा. संकल्प असा करावा की आपली सगळी स्वप्ने पूर्ण झालीच पाहिजेत. फक्त संकल्प करून चालणार नाही, तर कष्टही तितकेच केले पाहिजे. कष्टाला पर्याय नाही. आपण मनापासून कष्ट केले आणि आध्यात्मिक मार्गाने काही सेवा केल्या तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. नवीन वर्षाचे स्वागत हे बरेच जण आपापल्या पद्धतीने करतात, पण नवीन वर्षाचे स्वागत हे सर्वांनी स्वामी सेवेने केले तर नक्कीच आपल्या भविष्यासाठी त्याचा फायदा होतो. तर नवीन वर्षाचे स्वागत करताना रात्री बारा वाजता आपल्याला काही सेवा करायची आहेत. तर एकतीस डिसेंबरला बरेच जण मांसाहार करतात, तर मांसाहार करून सेवा करू नका. आपण वर्षाचा शेवट देखील गोड जेवण करून सुद्धा करू शकतो. ज्यांना खायचं आहे ते खाऊ शकतात, पण ज्यांना महाराजांच्या सेवेने नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे त्यांनी मांसाहार न करता जरूर सेवा कराव्यात. नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी आपल्याला एकतीस डिसेंबरच्या रात्री म्हणजे आज रात्री श्री स्वामी समर्थ सारामृताचे एक पारायण करायचे आहे. हे पारायण तुम्ही अकरा किंवा सव्वा अकरा वाजता सुरू करू शकता. आपले बारा वाजेपर्यंत एक पारायण पूर्ण होईल. त्यानंतर बरोबर ठीक बारा वाजता आपण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे म्हणून आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे स्वागत करायचे आहे. त्यानंतर एक वेळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आपल्याला शक्य असल्यास एक वेळ किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणून आपण अशा पद्धतीने जर आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे स्वागत केले तर श्री स्वामी समर्थ आपल्या आयुष्याचे नक्कीच सोने करतील, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सर्वांना येणारे नवीन वर्ष सुख समृद्धीने ऐश्वर घेऊन येवो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.